इंग्लिश स्पीकिंगचा क्लास आहे आणि तिथं तिथं मग ह्याच्यासाठी व्हॅकन्सी आहे ग एक.
हे बघा, ही आहे शिंकणी आणि ही सर्दी होऊन आपल्याला डोकं जाम होतं त्यावेळेला ही वापरायची असती आणि shinka काढायच्या असतात.
हा, मग तिथं ये म्हटले उद्या इंटरव्ह्यू साठी ये म्हटले अनुश्री, त्या मॅमनी बोलवले असं म्हणले.
आणि आता आमचे हे मस्तपैकी shinka काढणार आहेत. आणि आता बघा ह्याची कमाल,
नाही, शिकवायचं नाही आहे, दुसरं बाकीचं काम आहे. डेटा एंट्री म्हण किंवा रेकॉर्ड लिहिता ठेवायचं.
तपकीर ओढल्यासारखी ही ओढायची असत्या.
हा, असं काम आहे मग, किंवा कॉलिंग करायचं, मार्केटिंग. मग त्या दोघी सोबत आहेत ग तिथं.
थोड्याच वेळात आता सटासट shinka येतात बघ.
आणि आता थोड्याच वेळेत बघा मस्तपैकी सटासट सटासट
अनुश्री पण आहे, सत्या पण आहे. हा. आणि किती 3-4 तास केलं तरी चालते.
<laughs>
पार्ट टाइम. हा.
प्रिपरेशन सुरू आणि shinka सुरू.
उद्याच्या होणार नाही ग.
आठी.
त्यामुळं चालते, मग मला करून दे तेवढं. PDF करून सेंड कर मग.
आणि अशा shinka काढून काढून आपली सर्दी पण बाहेर पडते आणि डोकं जर गच झालं असेल तर ते पण कमी होते, डोकेदुखी पण कमी येते.
Thank you. चालते, ठेव मग. बाय. हॅशटॅग shinka,
hashtag शिंकणी.
हॅशटॅग शिंकणी. बस.
तर तुमचं पण डोकं जाम झालं असेल, सर्दी झाली असेल तर अशा प्रकारची शिंकणी दुकानात मिळते मेडिकलमध्ये, ती आणा आणि shinka काढा यांच्यासारख्या. हॅशटॅग shinka.